सर्वांना पुन्हा एकदा जय भीम, नमो बुद्धाय. कालपासून आपण खूप चांगल्या प्रकारे लेणी समजून घेत आहे, धम्म समजून घेत आहे. आणि आता ज्या लेणीवरती आपण आलोय ती जुनी लेणी आहे, म्हणजे सुरुवात कशी झाली असेल हे पाहण्यासाठी ही जी तुळजा लेणी आहे याचं उदाहरण आपल्याला घेता येतं. जरी आपण प्रवासानं थकलेलो असो, वर चढता येत नाही, उतरता येत नाही, आणि अशा वेळेला मग शरीर थकलं की चित्त पण मंद होत आहे. मग ते मंद होऊ द्यायचं नाही हे आपण ठरवलेलं आहे. आणि आपण कल्पना करूया की आता फक्त एकदा कधीतरी 5 वर्षात, 10 वर्षात, कुणी 50 वर्षांना आला असेल, कुणी 40 वर्षांना आला असेल, कुणी 60 वर्षांना आला असेल, पण जे रोज इथं भिक्खू राहत असतील आणि रोज ते पिंडपाताला गावात जात असतील, आणि बरं तेव्हा रेलिंग नव्हतं, खरं पायऱ्या नव्हत्या आणि इथं जंगल असेल, आता इतके बिबटे इतकं सापडतात आपल्याला, खूप आहेत, त्या काळात किती वातावरण असेल. पण अशा काळामध्ये नत्थी दुरे नत्थी संतिके, दूर पण नाही जवळ पण नाही, अशा ठिकाणी बुद्धांनी दिलेल्या आदेशानुसार भिक्खू राहत आहेत. आणि आपण अशा ठिकाणी आलोय तर ज्यावेळेला असं वाटतं की पाय दुखायला लागला, पाठ दुखायला लागली, तेव्हा कल्पना करायची की हजारो वर्षाच्या पाठीमागं हे भिक्षू इथं राहिले असतील, तपले असतील, अध्ययन केलं असेल. आणि इथं सगळ्या बुद्धांच्या अनेक सूत्रांमध्ये बघा ते भिक्षूंना, ते कालचं पण सूत्र आमच्या शेवटी आहे बघा, अरण्य गतोवा, बुद्ध म्हणतात अरण्यात जा भिक्षूनो, शून्यागार गतोवा, शून्यागारात जा, एकांत स्थळी जा, असा त्यांचा आदेश आहे. शून्यागार बघितला आता आपण, म्हणजे एक खोली जिथं शून्य आगार म्हणजे जिथं दुसरं कोण नाही, आपणच आहे. वृक्ष मूल गतोवा, वृक्षाच्या मुळाखाली झाडाखाली जा. हे का सांगतायत तर तिथं जाऊन आपली आपल्याशी भेट होते. आता आपली स्वतःची भेट व्हायचा प्रसंग कमीच यायला लागला. व्हॉट्सअपला आपण दुसऱ्यालाच भेटतोय, फेसबुकला दुसऱ्यालाच भेटतोय, बाहेर पडल्यानंतर दुसऱ्यालाच भेटतोय. घरी असतो तरी स्वतःला एकांत जो पाहिजे त्या एकांतात बरोबर तो मोबाईल आपल्या आडवा येतोय आणि आपण स्वतःला भेटत नाही, आत काय चाललंय आपल्याला कळत नाही. तर या लेणी दौऱ्यांच्या माध्यमातून स्वतःशी पण एक भेट आपली होऊन जाते. दुसरी गोष्ट, आपल्या ज्ञानामध्ये भर पडते. आता महाराष्ट्रामध्ये खूप चांगलं वातावरण झालंय खरं तर लेण्यांच्यासाठी. गेल्या 10 वर्षाच्या पाठीमागं लेण्यांवरती जाणाऱ्यांची संख्या फारच कमी, म्हणजे कोणतरी कॉलेजचे प्रोफेसर लेण्यांचा अभ्यास करणारे तेवढेच. पण महाराष्ट्रात अशा खूप आता संघटना लेण्यांवर काम करणाऱ्या निघाल्या की ते लेण्यांवरती लोकांना घेऊन जातात. मागच्या 2 वर्षापूर्वी ना शिबिर इथं झालं, मागच्या 2 वर्षापूर्वी एक अभिनव प्रयोग महाराष्ट्रात केला गेला. इथं एकजूट लेणी समूह आणि इथं प्रबुद्ध भारत फाउंडेशन ना इथलं, तर लेण्यांवरती 1500 वर्षापूर्वी जसे भिक्षू राहत असतील, आता आपण आलो विजिट दिली गेली, पण त्या काळात लेण्यांवरती भिक्षू राहत असतील असं इमॅजिन करून एक लेणी श्रामणेर शिबिर भरवलं गेलं होतं आणि त्याच्यामध्ये एक 50-55 भिक्षू लोक श्रामणेर सहभागी झाले होते. कोल्हापुरातून आम्ही 3 जण आलो होतो, 3-4 लोक. म्हणजे सकाळी ते आणायचे आम्हाला, दिवसभर ते लेणीवरती थांबायचं आणि संध्याकाळीच आपण जायचं रूमवरती राहायला. म्हणजे दिवसभर इथं काय चालत असेल, ध्यान, वंदना, धम्मचर्चा, असा तो फील 1500 वर्षापूर्वीचा आणलेला होता. आणि मला असं आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की असं शिबिर जेव्हा येतात, सगळी कामं बाजूला ठेवायची, पाहुणा हे ते ते आपण जे एक्सटेंड करू शकतो अशा गोष्टी एक्सटेंड करायच्या आणि अशा कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हायचं. जीवाचा भरोसा नाहीये. सिद्धार्थ सर काल म्हणले त्यांचे आजोबा वारले, ते तिकडचं करून ते इथं आले. तिथं एक व्यक्ती आले होते, त्यांना भेटले दुपारी आणि संध्याकाळी त्यांना ब्रेन हॅमरेज झाला. आता ते वाचायची शक्यता नाही, अशा स्थितीत झालं. मग आता आपल्या आतमध्ये काय चाललंय आपल्याला माहीत नाही, किती आपण आहे किती काळ. पण तो काळ जर असं काही ज्ञान घेता आलं, विचार करा किती गोष्टी आपल्याला समजल्या. स्तूप पाहिले, लेणी पाहिले, लेण्यांवरती अतिक्रमण कसं होतं ते सुद्धा आपण पाहिलं. आता हे पाहिल्यावरती मनामध्ये केवळ चीड येऊन वगैरे काय उपयोगाचं नाहीये, ते समजून घ्यायला पाहिजे कोणत्या काळात कशी अतिक्रमण झाली. फक्त एक गोष्ट आपण करू शकतो की बाबासाहेब कसं म्हटले, दरेकानं दरेकाला दीक्षा द्या, तसं दरेकानं काय केलं पाहिजे, लेण्यांचं काय ऐकलं यांच्याकडून की ते लगेच जाऊन गावात सांगा, मित्रांना सांगा, हे काम आपण केलं पाहिजे. धम्माचं काय ऐकलं, आनापानसतीच्या 4 पायऱ्या ऐकलं तर एक पायरी तर सांगू. आता 10 पैकी 7 लोक तर मेंटली कोलॅप्स झालेलीच आहेत. त्या 7 मधल्या 6 लोकांना जर आपण भेटलो तर विचार करा, त्या 6 जणांचं आयुष्य आपण वाचवू शकतोय. आनापानसती सांगा, मेत्ता भावना सांगा, किंवा कसं जगायचं सांगा. आणि लेण्यांवरती जिथं आपण गेलो आपल्याला जेवढा भाग समजलाय तेवढा भाग आपण सांगूया. आणि हे सांगणं हेच या कार्यशाळेमधून आपल्याला साध्य करायचं आहे. एक एक माणूस असा दिव्यानं दिवा पेटत गेला पाहिजे. 4-2 लोकांचं हे काम नाही, तरी पण ह्या जुन्नरमध्ये हे जे लोक सिद्धार्थ सर वगैरे काम करतात की नाही, या लोकांनी खूप मोठं काम केले. मागच्या वेळेला हे रेलिंग 1-2 वर्षापूर्वी नव्हतं, त्यामुळे इकडे यायलाच येत नव्हतं आणि सुरक्षितता नसल्यामुळं लोक जास्त वर्दळ पण नसायची. पण लोकांनी पाठपुरावा करून, सरकारला पाठपुरावा करून, आर्किओलॉजी डिपार्टमेंटला पत्र लिहून सातत्यानं अशा गोष्टी घडवून आणलेल्या आहेत. तर आपल्याला या गोष्टी पण करणं अत्यंत आवश्यक आहे.